भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय आमदार सुजितसिंह ठाकूर यांच्या वतीने शहर आणि तालुक्यातील कष्टकरी कामगार यांना पावसापासून संरक्षण व्हावं यासाठी छत्री वाटप करण्यात आले. धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील गरीब कष्टकरी कामगार आपल्या उदरनिर्वाहासाठी रोज ऊन, वारा, पावसात काम करतात. या गोरगरीब कष्टकरी जनतेला उन्हात आणि पावसाळ्यात होणारी अडचण लक्षात घेऊन भाजपा नेते माननीय आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी आपल्या स्वखर्चाने मोठी छत्री देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष अरविंद रगडे, जिल्हा सरचिटणीस विकास कुलकर्णी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट जहीर चौधरी, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सूर्यवंशी, शहराध्यक्ष उमाकांत गोरे, युवा मोर्चा शहराध्यक्ष अविनाश विधाते, युवा मोर्चा जिल्हा चिटणीस रामकृष्ण घोडके, युवा नेते समरजित सिंह ठाकूर, शहर उपाध्यक्ष धनंजय काळे, गौरव पाटील, मनोहर पवार, सिद्दीक हन्नुरे, आदर्श ठाकूर, अमर ठाकूर, सूरज काळे, व्यंकटेश दीक्षित, रामदास गुडे, किरण कवटे, हिमालय वाघमारे, मिलिंद शिंदे, महिला मोर्चा शहराध्यक्षा ज्योतिताई भात लवंडे तसेच इतर मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी हारून शेख.